हे सगळं मटेरियल इथं काढून ठेवलंय, बॅगेत भरून ठेवायचं. काय रे?
मम्मी, मला काय ते झालं, उड्या मारते.
उड्या मारायली?
हा.
कुठं? अरे बापरे, काय ग, काय झालं? अ? काय झालं? कुठं? काय काय घुसलं?
हे काढत होती.
हा.
याच्यातून काय दुसरा
काय घुसलं? झुरळ घुसलं का? आता आता कुठं घुसलं?
काय माहिती झुरळ आहे का काय.
झुरळ. झटक ना कपडे, कपडे झटक ना ते. अरे तू काय हसू राहिलाय? कुठं कुठं? हे झु- झुरळे वाटतं ते. झुरळ आहे, झुरळ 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 आहे ते. अगं दरवाजा लावून घे. ऐक ना, कपडे चेंज करते. माऊली चल इकडे. झुरळ घुसलं, झुरळ इकडे वय. कपडे चेंज कर पटकन. मोठं झुरळ आहे. तू काय हसू राहिलाय? हम्म? मोठं झुरळ घुसलं माहिती का? काय मजा आली तुझ्या अंगात घुसल्यावर?